चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनातील सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर 31 जुलैपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो 3000 पार. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर 31 जुलैपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा होणार 3000 पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्यासुद्धा मनातला आहे आणि राज्यातील व देशातील जो सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र आहे तो सध्या विचारता झालाय की अखेर 31 जुलैपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो 3000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे नाही समजलं की आपण व्हिडिओला लाईक करतात आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं आपल्याकडून राहून जातं. अशा परिस्थितीमध्ये सर्वांना एकच हात जोडून कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं आपल्यापर्यंत मी व्हिडिओ पाठवत असतो आणि याच्यामुळे माझी मेहनत बघून कृपया आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा त्या ठिकाणी तात्काळ मिळत जातो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत असते. तर बघा मित्रांनो, सामान्य जो कांदा उत्पादक शेतकरी मित्र आहे त्याच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की 31 जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो 3000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल की खरंच 31 जुलैपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा होणार 3000 पार, चला तर मग याच्यासाठी सध्याची देशातील कांदा बाजारभाव पातळी, मागणी पुरवठ्याची स्थिती, देशातील कांद्याचा शिल्लक साठा आणि मागणी पुरवठ्याच्या स्थितीसह आयात निर्यात समीकरण कसं आहे ते समजून घेऊयात. याचा 31 जुलैपर्यंत कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग 31 जुलैपर्यंत कांदा 3000 होणार अथवा नाही समजून घेऊया. जर आपण सर्वांनी सध्या बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव 1500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आपल्याला जास्त करून दिसत आहेत. परंतु आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की सध्या मागणी आणि पुरवठा संतुलित आहे. जोपर्यंत मोदी सरकार फार वेगानं कांदा खरेदी करणार नाही आणि जोपर्यंत बांगलादेशची बॉर्डर ओपन होणार नाही तोपर्यंत आपल्याला कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसण्याची शक्यता दिसत नाही. परंतु आनंदाची वार्ता आहे की बांगलादेशची बॉर्डर ओपन झाली आणि तिथल्या व्यापाऱ्यांना फक्त परवाना सरकारकडून मिळणं शिल्लक आहे आणि 4-8 दिवसात हे कागदोपत्री जे काम आहेत ते कंप्लीट होऊन जातील आणि त्यानंतर आपल्याला एक 15 ते 20 जुलैच्या आसपास बांगलादेशची कांदा आयात सुरू होताना दिसू शकते. दुसरीकडे सरकार एक निर्णय घेण्याच्या तयारीत आहे की या ठिकाणी कांद्याची जी खरेदी आहे सरकार सुरुवातीला 3 लाख मेट्रिक टन करणार होतं, पण हे आता 6 लाख मेट्रिक टन करण्याची शक्यता आहे. हा सुद्धा जमेचा मुद्दा आहे. पण या गोष्टी 31 जुलैपर्यंत घडतील अथवा नाही याबद्दल साशंकता असल्यामुळे 31 जुलैपर्यंत कांद्याच्या बाजारभावात खूप सारी तेजी येईल असं काही दिसत नाही. कांद्याचे बाजारभाव 31 जुलैपर्यंत 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान राहतील. अति अनुकूल परिस्थितीमध्ये जर बाजारभाव 2500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको. परंतु कांद्याचा बाजारभाव काही 31 जुलैपर्यंत 3000 होणार नाही. तुम्हाला ऑगस्ट महिन्याची वाट बघावी लागेल की जेव्हा कांदा होऊ शकेल 3000 पार. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर तुम्हाला सांगतो ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात कांदा बाजारभाव 100% वाढणार असल्यामुळे आपण जुलै महिन्यात 100% कांदा विक्री करूच नका, तरच होईल आपला फायदा. भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडल्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो. या ठिकाणी खूप खूप आभार.